नमस्कार, PariPurn Artsमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. मी आज सुंदर डिझाईनचे पॅन्डलमध्ये डेली यूजसाठी मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी सिल्वर कलरचे मणी घेतलेले आहे, ती काळे मणी क्रिस्टल मोठ्या साईजचे, त्यानंतर गोल्डन मणी स्क्रू पॅन्डल आणि छोट्या साईजचे काळे मणी घेतलेले आहेत. हे बघा, आता इथे मी पॅन्डल घेतलेले आहे, धागा घेतलेला आहे, दोन पदर घेतलेले आहेत. जे ओपन पदर होते तिथे अशी गाठ मारून घेतलेली आहे. आणि ते हे बघा, आता हे पुढचे जी डिझाईन असते ती पुढच्या साईडने टाकायचं आपल्याला धागा आणि सारखे दोन्ही पदर साईडला करून आपल्याला असं फासा बसवून घ्यायचा आहे याच्यामधून. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता दोन पदर अलग करून घ्यायचे आणि त्यांना सुया बांधून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे बघा, आता इथे आपल्याला सुरुवातीला दोन्ही धागे पकडून एक काळा मणी, त्यानंतर हा सिल्वर मणी घ्यायचा आहे, मध्ये गोल्डन टाकलेला आहे, साईडने सिल्वर आणि काळा मणी असे चार मणी टाकून घ्यायचे आहे ते. त्याच्यानंतर आपल्याला काळे मणी टाकायचे आहे ते बारीक साईजचे. तर आता इथे मी 20-20 मणी घेतलेले आहे ते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या मण्यांची साईज कमी जास्त घेऊ शकता. त्यानंतर घ्यायचं आहे गोल्डन, मध्ये सिल्वर आणि गोल्डन. त्यानंतर परत आपल्याला काळे 20 मणी टाकायचे आहे ते. आणि त्यानंतर आपल्याला टाकायचे आहे काळा क्रिस्टल मणी, सिल्वर, गोल्डन, सिल्वर आणि काळा मणी टाकायचा आहे. आता या मण्यानंतर आपल्याला मध्ये परत आपल्याला 15 मणी हे 20 मणी टाकून घ्यायचे आहेत काळे. त्याच्यानंतर गोल्डन, सिल्वर, गोल्डन. म्हणजे मी एक पेटी ह्या मण्यांची बनवली आहे, ते 4-5 मणी टाकून आणि त्याच्यानंतर 3 मणी टाकून असे मध्ये मध्ये टाकलेले आहे, तर छान दिसतं तसं. आता आपल्याला इथे परत आपल्याला हे 20 मणी टाकून घ्यायचे आहे ती दोन्ही पदरांमध्ये. आणि हे बघा, आता इथे मी या 3 मण्यांनंतर परत काळे मणी टाकून आणि हे 5 मणी टाकलेले आहे ती अशा पद्धतीने. आणि आता मागच्या साईडला आपल्याला आता हे बघा, मागच्या साईडला काळे मणी टाकायचे आहेत. आता असे आपल्या 4-5 पेट्या झालेल्या आहेत ती, ह्या 5 मण्यांच्या 3 आणि ह्या 3 मण्यांच्या 2 अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला स्क्रू टाकून घ्यायचा आहे. तर आता अशाच पद्धतीने तुम्हाला जेवढं लांब पाहिजे असेल तेवढं तुम्ही बनवून घ्यायची आहे. आणि बघा, स्क्रू टाकलेला आहे. आणि आता आपल्याला धागा कापून घ्यायचा आहे.
उरलेला धागा जो असतो तो लांब असेल तर कापून घ्यायचा. आणि इथे बघा आता व्यवस्थित पॅन्डल हात लावून असे पदर सारखे करून घ्यायचे आणि मग इथे गाठ मारून घ्यायची आहे. व्यवस्थित 2 ते 3 गाठी मारून घ्यायच्या आहेत. आणि उरलेला धागा हे बघा परत कापून टाकायचा आहे आणि व्यवस्थित मेणबत्तीने किंवा दिव्याने चिपकावून घ्यायचा आहे. आता अशाच पद्धतीने आपल्याला दुसरी बाजू वळून घ्यायची आहे. हे बघा आता दुसऱ्या साईडला मी धागा लावून घेतलेला आहे आणि आपल्याला पहिले सुरुवातीला काळा, सिल्वर आणि गोल्डन, सिल्वर काळा. आता अशा पद्धतीने आपल्याला सेम ह्या साईडला टाकून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर हे 20 मणी, त्यानंतर हे गोल्डन 2 आणि मध्ये एक सिल्वरचा 20 मणी, त्यानंतर हे 5 मणी टाकायचे आहे ते. आता हा पदर आपल्याला सरळच ठेवायचा आहे आणि तशा पद्धतीने आपल्याला ह्या साईडला मणी टाकायचे आहेत, नाही तर हे कमी जास्त मणी होऊ शकतात, त्याच्यामुळे मोजून टाकले तरीसुद्धा चालतात. किंवा धागा व्यवस्थित सेट करून घेतला ना मधला पॅन्डल तर मग धागा इकडे तिकडे हलत नाही आणि मग व्यवस्थित मणी येतात. आता हे 20 मणी आणि त्याच्यानंतर गोल्डन आणि एक सिल्वरचे, त्यानंतर परत हे 20 मणी टाकून घ्यायचे आहेत. हे बघा आता लास्टला इथे मी हे 5 मणी टाकलेले आहेत, तर ह्या साईडला व्यवस्थित बघायचं 3 टाकले आहेत की 5, नाही तर मग परत आपल्याला ते काढावं लागतात आणि मग वेस्ट होतो, टाईम पण वेस्ट होतो आणि मेहनत पण पाण्यात जाते. त्यानंतर आपल्याला स्क्रू टाकायचा आहे. ते हे बघा इथे स्क्रू टाकलेला आहे मी आणि धागा थोडा उरलेला आहे, तर तो उरलेला धागा आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि गाठ बस मारण्यापुरताच आपल्याला ठेवायचा आहे. तर हे बघा आता इथे सरळ करून घ्यायचे पदर, दोन्ही पदर व्यवस्थित खेचून आणि इथे 2 ते 3 गाठी मारून घ्यायच्या आहेत. हे बघा आपलं पेंडलमध्ये मंगळसूत्र तयार झालेलं आहे. खूप कमी खर्चात आणि कमी वेळेत खूप सुंदर असं बनलेलं आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.